काही आठवड्यांपूर्वी एक कोळकीमध्ये मिटिंग घेण्यात आली होती ज्यामध्ये कामगार मंत्री सुरेश खाडे व बीजेपीचे माजी खासदार रणजित चिंह नाईक निंबाळकर यांनी एका कंपनी संदर्भात मिटिंग घेण्यात आली होती ज्यामध्ये एच आर यांना विचारण्यात आलं होतं कमी कंपनीच्या की तुम्ही कॉन्ट्रॅक्ट कंपनी लोकांना घेतलेल्या लोकांना किती सॅलरी देतात त्यामध्ये राऊंड ऑफ फिगर करून ते एच आरांकडून सांगण्यात आलं होतं की चोवीस हजार तर ती चोवीस हजार नसून तेवीस हजार तीनशे अठ्ठावन्न रुपयाचे आहे अठ्ठावीस रुपयाचे आहे की ज्यामध्ये सी टी सी सी टी सी म्हणजे काय कंपनी टू कॉस्ट कंपनी ज्यामध्ये कंपनी प्रोवाईड करते तेवीस हजार तीनशे अठ्ठावीस रुपये पण त्या माध्यमातून एम्प्लॉईला मिळतो पगार सगळ्या टी ए डी ए धरून अठरा हजार दोनशे बावीस ज्यामध्ये त्याचा पी एफ कट होतो अठराशे रुपये ई सी एस कट होतो एकशे छत्तीस त्याचा प्रोफेशनल जो जो कट होतो की त्याला परत कधी मिळत नाही जे गव्हर्नमेंटला भरला जातो दोनशे रुपये आणि एल डब्ल्यू एफ लेबर वेलफेअर फंड जो पंचवीस रुपये भरला जातो असं मिळून त्यांना लेबरला सोळा हजार त्रेसष्ट रुपये त्याच्यामध्ये कंपनी बेर एक्स्ट्रा करतं त्यांच्यासाठी जे की ई सी एसचे पाचशे सत्त्याण्णव रुपये त्यानंतर पी एफ त्याच्यासाठी तेरा टक्के दिला जातो जो एकोणीसशे पन्नास आहे म्हणजे एक्झाम्पल बघायला गेलं तर तुम्ही सोळा हजार त्रेसष्ट हा पगार त्याच्या खात्यावर जमा झालेलं जा आहे लेबरच्या आणि इनडायरेक्टली त्यांना जे बेनिफिट मिळतं जे पी एफच्या माध्यमातून आहे जे की त्यांचे स्वतःचे कट झालेले अठराशे आणि कंपनी बेअर करते ते एकोणीसशे पन्नास असे मिळून जे आहेत ते सदोतीसशे पन्नास आहेत सदोतीसशे पन्नास आणि जो त्यांना दिवाळीला बोनस मिळतो जो की दर महिन्याला कॅल्क्युलेट करून आठ दिला जातो कंप कॉन्ट्रॅक्टच्या थ्रू लेबरला जो की आहे तेराशे जो की दिवाळीमध्ये दिला जातो तसा पकडून पंधराशे चव्वेस एक पाच हजार एकशे चव्वेचाळीस रुपये हे एक्स्ट्रा दर महिन्याला प्रत्येक लेबरला मिळतात पण ते इनडायरेक्टली इनडायरेक्टली कसं होतं ते पी एफच्या माध्यमातून आणि तुम्हाला जो दिवाळीला दिला जातो तो, तो बोनस म्हणजे तुम्हाला जो अकाउंटला क्रेडिट झालाय तो सोळा हजार त्रेसष्ट रुपये अधिक तुमचे पाच हजार एकशे चव्वेचाळीस रुपये असे मिळून तुम्हाला एका लेबरला मिळले जातात स्किल्ड लेबरला मी स्किल्ड लेबरच्या पगारच सांगतो जे की चोवीस हजार सांगितले गेले त्याच्यामध्ये पगार मिळाला जातो एकवीस हजार दोनशे सात रुपये आणि ह्याच्या अगेन्स्ट तुम्ही पाहाल तर सर्विस चार म्हणून जो कुणी वेंडर असेल एक्सवाय झेड कुणी वेंडर द्या त्याला मिळतात एक हजार साठ रुपये कुठल्याही वेंडर बुक केल्यानंतर कंपनी हे रुल्स आणि नॉर्म्स वर चालणारे असते त्यामुळे वेंडरला एक्स्ट्रा पगार एक एक्स्ट्रा कटिंग होते आठ हजार नऊ हजार हे दहा दानं खोटं आहे आणि कंपनी आणत नाहीयेत आणि दुसऱ्यांनी आणलेल्या कंपनी जर बंद पाडून कोण पाहत असेल जे कोण सचिन कांबळे आहेत त्यांना सांग एकच विनंती की आपण एखादी छोटीशी कंपनी आपल्या नेत्यांची भरपूर ओळख आहे एखादी छोटीशी कंपनी त्यांना आणायला कळवळा करा भूमिपुत्रांच्या नोकरीसाठी तुम्ही कंपनी आणत नाही आणि आहे ही कंपनीला टाळे ढोकायची बाता करत आहात आणि तसं बघायला गेलं हा काय आठवडी बाजार आहे का की का? जो काही आठवड्यावर चालला आणि बंद केला हे आम्ही खपवून घेतलं जाणार नाही भूमिपुत्रांचा लढा तुम्हाला लढायचा असेल ना तर तुम्ही स्वतः कंपनी